मायणी मैदानाचा सेमी क्रमांक 3 सुटला आहे. सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला सासवडकरांचा बादल विरुद्ध बकासूर विरुद्ध स्वराज विरुद्ध पक्ष्या टॉपची लढत मित्रांनो बघायला भेटली. सुरुवातीला मित्रांनो बकासूर पुढं होता, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तसं मित्रांनो टाप टाकला ड्रायव्हरने आणि सासवडकरांचा बादल आणि स्वराज मित्रांनो दोन गाड्यांमध्ये तुफान लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो सासवडकरांचा बादल. चालू सीझनमध्ये मित्रांनो अचानक येतो आणि मैदानात धप्पा देऊन जातो असा सासवडकरांचा बादल. परंतु मित्रांनो आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या मित्रांनो हार झाली. सुरुवातीला जोरात पळत होता, परंतु मित्रांनो जशी निकाल रेषा जशी जवळ आली तसं मित्रांनो सासवडकरांचे जे बादलचे ड्रायव्हर आहेत त्यांनी टाप टाकला आणि नंदीनीसुद्धा खूप साथ दिली. तसेच स्वराजची मला वाटतं गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली, तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. फायनल पात्र गाडीतसुद्धा खूप खूप अभिनंदन. पक्ष बकासूर आणि या सेमीमध्ये ज्या नंदींची हार झाली त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.